नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कॉफी विथ केळकरच्या नव्या कोऱ्या एपिसोडमध्ये. मित्रांनो, नुकताच आपले अर्थमंत्री nirmala sitharamanजी यांनी दोन हजार चोवीसचा अर्थसंकल्प म्हणजे budget सादर केलं. हे budget जरी इंटरिम असलं, आता इंटरिम या शब्दाचा अर्थ काय की हे budget जे आहे ते पुढच्या दोन तीन महिन्यासाठीच होतं. यामध्ये काही सविस्तर न सांगता एक आराखडा त्यांनी सांगितला. असं का, तर पुढे दोन तीन महिन्यामध्ये निवडणुका होणार आहेत आणि त्या निवडणुकानंतर एक सविस्तर budget सादर केलं जाईल. हे budget जरी थोडक्यात किंवा मोजक्या शब्दात सांगितलेलं असलं तरी या बजेटमुळे काही सेक्टर्सना किंवा काही शेअर्सना फायदा होऊ शकतो. चला बघूया असेच काही सेक्टर्स किंवा असेच काही शेअर्स या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, एक लक्षात ठेवा, यात काही स्टॉक रेकमेंडेशन नाहीये, आम्ही फक्त तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करतोय. पुढे जाण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला चॅनलचे लेटेस्ट अपडेट्स मिळत राहतील. चला तर मग सुरू करूया. Housing. मित्रांनो, government ने या बजेटमध्ये स्पेशली स्कीम लॉन्च केले मिडल क्लास लोकांसाठी. या स्कीम अंतर्गत मिडल क्लास लोकांना घर बांधण्यासाठी किंवा परचेस करण्यासाठी प्रोत्साहन दिलं जाईल. याबरोबरच जो government चा मेन फोकस आहे तो आहे रुरल Housing डेव्हलपमेंटमध्ये, आणि या डेव्हलपमेंटमुळेच त्याच्या आसपासच्या इंडस्ट्रीज आहेत त्याही डेव्हलप होण्याची दाट शक्यता आहे. आणि government च्या इनिशिएटिव्हमुळे Housing सेक्टर बरोबरच होम लोन सेक्टरलाही चालना मिळू शकते. आता यामुळे काही stocks ना बेनिफिट होऊ शकतो. Stocks जसे की हुडको, L I C housing, P N B housing, Aptus value housing आणि एनबीसीसी असे काही स्टॉक आहेत ज्यांना या सगळ्या इनिशिएटिव्हमुळे नक्कीच फायदा होऊ शकतो. Railways. मित्रांनो, मोदी government चा फोकस हा पहिल्यापासून इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट करण्याकडे राहिला आहे आणि त्यामुळेच रेल्वे सेक्टर तसंही तेजीतच होतं. या budget नंतरही रेल्वे सेक्टरला अजून चालना मिळण्याची शक्यता. government ने तीन नवीन कॉरिडॉर इंट्रोड्यूस केलेत. यामध्ये energy mineral and cement corridor, port connectivity corridor आणि हाय डेन्सिटी ट्रॅफिक कॉरिडॉर यांचा समावेश. याही पुढे जाऊन आपले अर्थमंत्री nirmala sitharaman यांनी सांगितलं की चाळीस हजार नॉर्मल बोगीजना वंदे भारत स्टँडर्डच्या बोगीजमध्ये कन्व्हर्ट केलं जाणार आहे आणि यामुळेच वंदे भारत एक्सप्रेसच्या मॅन्युफॅक्चरिंगशी रिलेटेड ज्या कंपन्या आहेत त्यांना याचा नक्कीच फायदा होईल. कंपनी जसं की Texmaco rail, Jupiter wagons, Titagarh rail, Siemens आणि रेल विकास निगम यांसारख्या काही कंपन्यांना यामुळे नक्कीच फायदा होऊ शकतो. Micro finance. आपले finance मिनिस्टरनी सांगितल्याप्रमाणे लखपती दिदी स्कीमचे जे टार्गेट होतं ते दोन करोड महिलांवरनं तीन करोड महिलांपर्यंत नेण्यात आलंय. लखपती दिदी स्कीमच्या अंतर्गत महिलांचं सशक्तीकरण केलं जातं आणि त्यांना ट्रेनिंग दिलं जातं काही टेक्निकल स्किल्समध्ये, जसं की प्लंबिंग झालं, एलईडी बल्ब मेकिंग झालं, ड्रोन ऑपरेशन झाले, टेलरिंग झालं, अशा काही स्कीम्समध्ये त्यांना ट्रेनिंग दिलं जातं जेणेकरून ज्या महिला आहेत त्या वर्षाला एक लाख रुपये कमवू शकतील. या महिला सशक्तीकरणामुळे फक्त गावाकडच्या इकॉनॉमीचाच विकास नाही होणार, पण त्याबरोबरच जे क्रेडिट देतात त्या finance इन्स्टिट्यूशनचाही विकास होईल. आता यामध्ये E S A F small finance bank, credit access Grameen, Ujjivan small finance bank, Equitas small finance bank आणि फ्युजन मायक्रो अशा काही फायनान्शियल इन्स्टिट्यूशन्स आहेत ज्यांना फायदा होऊ शकतो. Energy. मित्रांनो, finance मिनिस्टरने यामध्ये सोलार रूफटॉप प्रोग्रामची घोषणा केली. सोलार रूफटॉप प्रोग्रामच्या अंतर्गत एक करोड लोकांना तीनशे युनिट पर्यंत फ्री इलेक्ट्रिसिटी प्रोव्हाइड केली जाईल. आता ही जी योजना आहे ती जनसामान्यांपर्यंत व्यवस्थित पोहोचावी यासाठी ज्या स्टेटच्या पॉवर कंपनीज आहेत त्यांना इन्क्लूड करण्याचा निर्णय घेतलाय. यामध्येच N T P C, N H P C, power grid corporation, S J V N यांसारख्या कंपन्यांना याचा फायदा होऊ शकतो. आता या स्कीममुळे जी सोलार सिस्टीम आहे त्याचं इन्स्टॉलेशन आणि त्याचं युजेस वाढण्याची शक्यता आहे आणि त्यामुळेच कंपनीज जे फॅसिलिटी प्रोव्हाइड करतात जसं की टाटा पॉवर, बोरोसिल रिन्युएबल्स, वारी रिन्युएबल्स, वेबसोल एनर्जी सिस्टीम, इरेडा आणि स्टर्लिंग विल्सन यांसारख्या कंपन्यांना याचा फायदा होऊ शकतो. Tourism. मित्रांनो, या बजेटमध्ये सरकारने लोकल Tourism डेव्हलप करण्याला प्रोत्साहन दिलंय. आता यामध्ये राज्यांना इंटरेस्ट फ्री लोन दिलं जाईल त्यांच्या ज्या राज्यांमधले टुरिस्ट डेस्टिनेशन आहेत ते डेव्हलप करण्यासाठी आणि त्यांचं प्रमोशन करण्यासाठी. आता यामुळे नक्कीच Tourism इंडस्ट्रीला चालना मिळेलच, पण त्याबरोबर जे stocks हॉटेल किंवा हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्रीमध्ये आहेत किंवा जे स्टॉक ट्रॅव्हलिंग इंडस्ट्रीमध्ये आहेत, जे ट्रॅव्हल मॅनेजमेंट करतात त्यांनाही यामुळे चालना मिळण्याची शक्यता आहे. आता यामध्ये आपण बघितलं तर हॉटेल इंडस्ट्रीज मधले काही स्टॉक जसे की lemon tree, I H C किंवा I R C T C, ease my trip, Yatra online, Mahindra holidays यांसारख्या स्टॉकना या government च्या इनिशिएटिव्हमुळे नक्कीच फायदा होऊ शकतो. Defence. मित्रांनो, या बजेटमध्ये Defence सेक्टरचं अलोकेशन नक्कीच वाढवलं गेलंय आणि त्यामुळे नॅशनल सिक्युरिटीला बळकटी देण्याचा आणि त्याबरोबरच लोकल प्रोक्युरमेंटला प्रोत्साहन देण्याचा government चा मानस आहे. टोटल अकरा पॉईंट अकरा लाख करोडच्या बजेटमध्ये सहा पॉईंट दोन लाख करोड हे Defence सेक्टरला देण्यात आले आहेत आणि त्यामुळेच मेक इन इंडियाचे Defence प्रोडक्ट आहेत त्यांना एक बूस्ट मिळण्याची शक्यता आहे. stocks जसं की H A L, Bharat dynamics, Bharat forge, Bharat electronics, data patterns आणि अस्त्रा मायक्रोवेव्ह यांसारख्या stocks ना यामुळे नक्कीच फायदा होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, आम्ही आशा करतो की आजची माहिती तुम्हाला आवडली असेल आणि तुम्हाला या व्हिडिओमधनं काहीतरी नवीन शिकायला मिळालं असेल. मित्रांनो, आमच्या कामाला प्रोत्साहन देण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका आणि पुन्हा भेटूया कॉफी विथ केळकरच्या एक नव्या कोऱ्या एपिसोडमध्ये.